सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. दीक्षाभूमी परिसरात चुकीच्या पद्धतीनं चालू असलेल्या बांधकाम विरोधात सर्व भीमसैनिकांनी हे बांधकाम थांबवण्यात यावं. दीक्षाभूमी परिसरात कोणत्याही पद्धतीनं आम्ही हे बांधकाम होऊ देणार नाही. तुम्हाला अंडरग्राऊंड पार्किंग जरी बांधायचे असेल तर तिकडे जाऊन बांधा. दीक्षाभूमीच्या पवित्र ठिकाणी हे असली नौटंकी तुम्ही करू नका. दीक्षाभूमी हे काही कोणाच्या मालकीची दीक्षाभूमी नाही, ते आमच्या बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म दीक्षा दिलेली दीक्षाभूमी आहे. त्या ठिकाणी पवित्र मातीत आम्हाला बुद्ध जगात पेरला, त्या पवित्र मातीचा आज माती करू नका. त्या दीक्षाभूमीच्या पवित्र ठिकाणी तुमची कसलीही पार्किंग आता आम्ही निर्माण होऊ देणार नाही. हे नौटंकी आम्ही खपून घेणार नाही. दीक्षाभूमीच्या परिसरात बांधायचं असेल तर ग्रंथालय उभारा. लाखो अनुयायांना आज दीक्षाभूमीच्या परिसरात संडास बाथरूम नाही, पाण्याची व्यवस्था नाही, राहण्याची, झोपण्याची, बसण्याची व्यवस्था नाही. त्यासाठी मोठे हॉल उभारा. आणखी जागा विकत घेऊन त्या ठिकाणी मोठमोठाली हॉल निर्माण करा, धम्म हॉल निर्माण करा. करोडो रुपयाचे पुस्तकं, अब्जो रुपयाचे पुस्तकं या दीक्षाभूमीच्या ठिकाणी विकल्या जातात. त्या पुस्तकांना, पुस्तक विक्रेत्यांना व्यवस्थित त्यांना दुकान लावता आलं पाहिजेत अशी जागा उपलब्ध करून द्या. हे फालतूपणा आणि फालतूगिरीपणा करून दीक्षाभूमीचा हा कमीपणा करू नका. त्या पवित्र ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंग कशामुळे निर्माण केल्या जाते आणि कोणासाठी? पार्किंगची आवश्यकता आहे का? फालतू गोष्टी या ठिकाणी निर्माण झाल्या नाही पाहिजेत. आणि दीक्षाभूमीची हे पवित्र माती आज भारताच्या प्रत्येक बुद्धविहारात त्या ठिकाणी घेऊन जातात आणि त्या मातीवर बुद्धविहार निर्माण करतात. एवढी हे पवित्र दीक्षाभूमी असल्यानंतर त्या ठिकाणी हे अंडरग्राऊंड पार्किंग कशासाठी? आणि पार्किंग त्या ठिकाणी निर्माण केली, एखाद्या गाडीत जरी बॉम्ब आला, त्या ठिकाणी बॉम्ब टाकण्यात आला तर याला जिम्मेदार कोण?
हे फालतूपणा या ठिकाणी आम्ही खपून घेणार नाही. आम्ही भीमसैनिकांना आवाहन करतो की हे जे बांधकाम, हे अवैध बांधकाम या ठिकाणी चालू आहे, हे बांधकाम या ठिकाणी आता उधळून लावण्यासाठी आपण भीमसैनिकांनी एक झालं पाहिजे आणि दीक्षाभूमी वाचवण्याचं काम हे आज आपल्यावर येऊन पडलं. हे दीक्षाभूमी बांधण्यासाठी आज 1978 पासून दीक्षाभूमीचं बांधकाम चालू होतं आणि 2001 मध्ये दीक्षाभूमीचं परिपूर्ण बांधकाम तयार करून 120 फुटाचा हा पवित्र स्तंभ त्या ठिकाणी निर्माण करण्यात आला. जरी या अंडरग्राऊंड खोदकामामुळे या स्तंभाला काही हानी झाली तर याला जिम्मेदार कोण आहे? त्या ठिकाणी पवित्र बुद्धाला ज्ञान प्राप्त झालेलं बोधिवृक्ष आहे, अतिशय जुनं बोधिवृक्ष त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलं. ते बोधिवृक्ष कशानं काही झालं तर याला कोण जिम्मेदार आहे? तात्काळ हे बांधकाम थांबवण्यात आलं पाहिजे आणि त्या ठिकाणी कोणतंही बांधकाम, अंडरग्राऊंड बांधकाम हे कोणीही करू नका. जेवढे काही समितीचे अध्यक्ष, सचिव हे समितीचे मेंबर असतील त्यांनी हे दीक्षाभूमी आपल्या मालकीची आहे असा दावा करू नये. हे तुमच्या मालकीची दीक्षाभूमी नसून ते आमच्या सर्वसाधारण भीम सैनिकांच्या मालकीची दीक्षाभूमी आहे. याच्यावर आपला हक्क आणि अधिकार दाखवू नका. कोणताही त्या ठिकाणी बांधकाम करू नका. बांधकाम करायचं असेल तर जनतेच्या हिताचं बांधकाम त्या ठिकाणी करा. हे असलं बांधकाम आम्ही खपून घेणार नाही आणि तात्काळ हे बांधकाम त्या ठिकाणी बंद करण्यात यावं. दीक्षाभूमीचा कमीपणा करू नका. आणि या बांधकामात कोण कोण सामील आहेत, RSSचे यात चलेचपाटे यात काही घुसखोरपणा करत आहेत का, हा सुद्धा यात तपास लागला पाहिजेत आणि तात्काळ हे बांधकाम थांबलं पाहिजे. जगात आज एवढे बुद्धविहार आहेत, मंदिर आहेत, मस्जिदी आहेत, कोणत्याही मंदिरात, मस्जिदीत, बुद्धविहारात अंडरग्राऊंड पार्किंग नाही. मग दीक्षाभूमीतच तुम्ही हे पार्किंग कशी काय निर्माण करता आणि कोणाच्या आदेशानं तुम्ही हे पार्किंग निर्माण करता? तात्काळ हे नौटंकी बंद करा. दीक्षाभूमीचे मालक बनू नका. दीक्षाभूमी हे आमची प्रेरणास्थान आहे, आमची ऊर्जाभूमी आहे. त्या दीक्षाभूमीला आज गालबोट लावायचं काम करू नका. दीक्षाभूमीवरचं बांधकाम तात्काळ हटवा हे आम्ही मागणी करतो, अन्यथा ईंट का जवाब पत्थर से देंगे. हे भीमसैनिक.